2022च्या T20 world cup सेमीफायनलला झालेला पराभव, मागच्या 11 वर्षातला नॉकआउट्समधला इतिहास आणि पावसाचं वातावरण. मॅचच्या आधी टीम इंडिया भुवनच्या टीमसारखी प्रेशरमध्ये होती. मग मॅचमध्ये कॅप्टन चालला, आडवा तिडवा मारणारा हिटर चालला, गुगली टाकणारा स्पिनर चालला, पण मॅच शेवटच्या ओव्हरपर्यंत गेली नाही. लगान स्वस्तात वसूल झाला आणि टीम इंडियानं इंग्लंडला 68 रन्स हरवून वर्ल्ड कप फायनल गाठली. या मॅचमध्ये टीम इंडियाचे 3 एक्के चालले, पण जिंकणं जमून आलं ते बादशामुळं. या एक्क्यांची, बादशाची आणि टेबलवरच्या अपोनंटनं पॅक होण्याची ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सुरुवात करूया टॉस आणि पिच पासून. टॉस इंग्लंडनं जिंकला आणि पहिली बॉलिंग करण्याचा निर्णय घेतला. इंग्लिश टीममध्ये 4 पेस बॉलर्स होते. पाऊस येऊन गेला होता, येऊ शकत होता, त्यामुळे वातावरण ढगाळ असेल असा अंदाज होता. साहजिकच बटलरनं बॉलिंग करण्याचा निर्णय घेतला, पण तो चुकीचा ठरला किंवा ठरवला गेला. दुसऱ्या बाजूला रोहित म्हणाला, आम्ही टॉस जिंकलो असतो तर बॅटिंग केली असती. रोहितचा अंदाज होता की पाऊस पडून गेलाय, वातावरण उघडलंय, सेकंड इनिंगला स्पिनर्सची जन्नत. जो अंदाज खरा ठरला. गयानाच्या पिचवर बॉलला फार बाउन्स मिळत नव्हता, बॉल थेट उडायच्या आधी स्किड होत होता, त्यामुळे स्टंप वाचवून खेळणं महत्वाचं होतं. रोहितचा पहिली बॅटिंग करण्याचा अंदाज परफेक्ट आहे असं सुरुवातीला वाटलं, पण 8व्या ओव्हर नंतर पाऊस आला तेव्हा किंचित का होईना टेन्शन वाढलं होतं. भारताची अडचण वाढली ती पॉवर प्लेमध्येच 2 विकेट्स पडल्यामुळं. कोहली सुरुवातीपासून चाच पडत होता, पण त्यानं पुढ्यातल्या बॉलला खणखणीत सिक्स मारला. पुढच्या बॉलला लिडिंग एज लागून ऑलमोस्ट चव्वा गेला होता. जरा खुर्चीला टेकून बसावं वाटलं आणि कोहली आउट. टोपलीनं सिक्सवाला बॉल पुढ्यात टाकलेला आणि विकेटवाला गुड लेंथवर. हा गुड लेंथचा टप्पाच डेंजर होता, कारण स्टंपला टार्गेट करून हा टप्पा ठेवला तर खेळणं अवघड होतं. पण सुद्धा पिचवर थांबून आलेल्या बॉलला चुकला आणि तेव्हा स्कोर दिसला 40 वर 2. पण हुकलाही नाही आणि चुकलाही नाही तो कॅप्टन रोहित शर्मा. मॅचची पहिली बाउंड्री एज लागून आली होती, पण त्यावेळीही लक्षात आलं होतं की रोहित मारायच्या इंटेंटनं खेळतोय. कोहली आणि पंतच्या विकेट नंतरही त्याने हेच सुरू ठेवलं. पुल शॉट मारण्या इतपत बॉल उडत नव्हता, पण रोहित क्रीजच्या पुढे थांबला, कधी क्रॉस थांबला आणि रन्स करत राहिला. 8व्या ओव्हर नंतर पाऊस पडला आणि मॅच थांबली तेव्हा इंग्लंड 2 विकेट्स घेऊनही निवांत नव्हतं, कारण रोहित त्याच्या झोनमध्ये होता. भारताच्या 65 रन्सपैकी 33 रन्स स्टंपच्या पुढे आले होते आणि 30 मागे. आणि गुडलेंथचा बॉल फाईन लेगच्या डोक्यावरून सिक्स मारणारा suryakumar yadav क्रीजवर होता. पावसामुळे ब्रेक बसला आणि रिदम तुटल्यानंतर रोहित आणि सूर्या सेट व्हायला किती वेळ घेणार हा प्रश्न होता. त्याचं उत्तर मिळालं फक्त 1 ओव्हर, कारण सूर्यकुमारनं रशीदला टार्गेट केलं. मग रोहितनं लिव्हिंग स्टोनला सिक्स मारला, रशीदनं दाबलेला स्कोअर सॅम करननं ढिल्ला सोडला. त्यातही रोहितनं करनला बैठक स्वीपचा सिक्स मारला.
पेस बॉलरला स्वतः 50च्या जवळ असताना बैठक स्वीप ही टिपिकल रोहित शर्मा गोष्ट होती. 13व्या ओव्हरला 19 रन्स आले आणि भारताचा रन रेट जवळपास 8.5 झाला. तिथं चान्स होता 180+ जाण्याचा, पण प्रत्यक्षात तसं घडलं नाही, कारण इंग्लंडनं इथून कमबॅक केलं. आदिल रशीदनं रोहितला थांबून फिरलेल्या बॉलवर चकवलं. एका ओव्हरच्या अंतरानं Surya स्लोअर वनला गणला. 10 रन्सच्या अंतरात भारतानं 2 सेट बॅटर्स गमावले. त्यानंतर पुढचे 9 बॉल एकही बाउंड्री आली नाही. हार्दिक क्रीजवर होता, पण बॉल त्याच्या टप्प्यात येत नव्हता. हार्दिक थांबला आणि त्याची इच्छा ख्रिस जॉर्डननं पूर्ण केली. 18व्या ओव्हरला हार्दिकनं सलग 2 सिक्स मारले. दोन्ही वेळेस जॉर्डननं स्पीड कमी ठेवला होता, पण हार्दिकनं निव्वळ ताकदीच्या जोरावर सिक्स ठेवून दिले. पुढच्या बॉलला पॉवर बसली, पण हाईट मिळाली नाही आणि हार्दिकच्या विकेटनंतर 180+ जाण्याचा चान्स गेला. त्यात पुढच्या बॉलला शिवम दुबेनं फक्त पंचिंग करून कल्टी मारली. शेवटच्या 2 ओव्हर्समध्ये जडेजानं मारलेल्या 4, अक्षरनं एका हातानं मारलेल्या 6 यापेक्षा महत्वाच्या त्यांनी पळालेल्या डबल्स होत्या, ज्यामुळं आव्हान कायम ठेवता आलं. पंत आणि कोहलीच्या विकेटनंतर Surya आणि रोहितनं केलेली 73 रन्सची पार्टनरशिप, या दोघांनी दाखवलेली टेम्परामेंट, रोहितची फिअरलेस बॅटिंग, सूर्यानं स्लो पिचवर दाखवलेले स्किल आणि हार्दिकचा जब्बर कॅमिओ यामुळं 171 करता आले. पण इंग्लंडच्या बॉलर्सनं कमबॅक केलं ते स्पिनर्सच्या जोरावर. आदिल रशीदनं बॉल पुढ्यात टाकून फिरवत मारणं अवघड केलं होतं, तर लिव्हिंगस्टोन स्लो बॉल टाकून जड गेला. दोघांनी मिळून एकच विकेट घेतली, पण रन्स फक्त 49 दिले. जॉर्डननेही महत्वाच्या विकेट महत्वाच्या वेळी काढून ताप दिला. दुसऱ्या इनिंगला टेन्शनची रम्मी लावली ती जोस बटलरनं. पहिल्या ओव्हरला अर्शदीपला थोडासा स्विंग मिळत होता, पण त्याला बॉल आत ओढता आला नाही. बुमराची ओव्हर सुद्धा भीतीदायक गेली नाही. बटलरला एक बाउंड्री मिळाली आणि त्यानं अर्शदीपवर निवांतमध्ये पट्टा घुमवला. तिसऱ्या ओव्हरला 3 फोर आल्या, कधी फास्ट बॉलवर कधी स्लो बॉलवर. याच पद्धतीनं बटलरनं 2022च्या T20 world कपला भारताकडून वन साइड मॅच काढली होती. त्यामुळं जोवर बटलर आहे तोवर टेन्शन होतं. तिसऱ्या ओव्हरला आलेले रन्स बघता पुन्हा बुमरा बॉलिंगला येईल असं वाटत होतं, पण कॅप्टन रोहित शर्मानं डोक्यावर बर्फ ठेवला आणि अक्षर पटेलला आणलं. पिच स्लो होतं, टर्न मिळत होता, बॉल थांबत होता. अक्षरनं कंडिशन्स ओळखल्या आणि रोहितची ट्रिक कामी आली. हातात परीस असल्याचा भास झालेला बटलर चुकला आणि अक्षरनं बाजी मारली. अक्षरच्या पहिल्या ओव्हरचा पहिला बॉल आणि टीम इंडियाच्या नावावर विकेट. आता T20 क्रिकेटचा फॉर्मॅट असा असतो की एका विकेटनेही गणित मजबूत बदलू शकतं. इंग्लंडच्या बाबतीतही तेच झालं, कारण बटलरच्या विकेटनंतर त्यांनी तलवारी म्यान केल्या, त्या बाहेर काढेपर्यंत लूट पूर्ण झाली होती. बुमरानं पाचव्या ओव्हरमध्ये अजिबात जोर लावला नाही, तो स्लोअर वनवर खेळवत राहिला. फिल सॉल्टचे पेशन्स संपले आणि पर्याय नसल्यासारखा हवेतून मारायचा प्रयत्न करताना सॉल्ट आउट झाला. मग आला अक्षरच्या दुसऱ्या ओव्हरचा पहिला बॉल. टिपिकल axar patel, टर्न न देता पिचचा फायदा, बेअरस्टोचा ऑफस्टंप गेला आणि टीम इंडियाच्या नावावर विकेट आली. पॉवर प्लेच्या आधी इंग्लंडनं 3 विकेट्स घालवल्या होत्या आणि मॅचही, कारण पॉवर प्ले नंतर पहिल्याच ओव्हरला रोहितनं बाहेर काढला आपला तिसरा एक्का Kuldeep Yadav. गयानाच्या पिचवर स्पिनर चालतात, त्यात पिच भिंगरी फिरवायचं आमंत्रण देत होतं. कुलदीपची पहिली ओव्हर निवांत गेली, पण तिकडे अक्षरनं आपल्या तिसऱ्या ओव्हरचा पहिला बॉल टाकला आणि पुन्हा विकेट घेतली. मोईन अलीनं टर्न पकडला होता पण स्पीडवर चुकला. पंतनं स्टम्पिंग चुकवलं नाही. मग कुलदीप आला आणि हातानं डिझाईन काढल्यासारखा गुगली टाकत सॅम करनला गंडवलं. 49 वर 5 विकेट्स डाऊन असलेल्या इंग्लंडला आता फक्त टिकून राहायचं होतं. ब्रूक आणि लिव्हिंगस्टोन ही जोडी इंग्लंडची शेवटची आशा होती, पण कुलदीपनं या आशेला सुरुंग लावला. ब्रूकला त्यानं बोल्ड केलं, मग जॉर्डनची विकेट काढली. लिव्हिंगस्टोन, आदिल रशीद रनआउट झाले आणि बुमरानं हक्काची विकेट असल्यासारखं जोफरा आर्चरला आउट केलं. इंग्लंडचा 103 रन्सवर ऑल आउट करून त्यांना 68 रन्स हरवून भारतानं 2022चा हिशोब पूर्ण केला. मॅच नंतर जोस बटलरचं स्टेटमेंट होतं, इंडिया आउटप्लेड अस. भारतापुढं पावसाचं आव्हान होतं, पिच अवघड होतं. कोहली, पंत लवकर गेले, रशीद, लिव्हिंगस्टोननं खुंखार बॉलिंग केली, म्हणजे कित्येक गोष्टी अगेन्स्ट होत्या, पण भारताचे 3 एक्के चालले. पहिला होता सूर्या. रोहित मारत असताना त्यानं शांतपणे एक बाजू लावून धरली, स्लो बॉल सुद्धा सहज घुमवले. 50 झाली नसली तरी बूस्टर दिला तो सूर्यानंच. दुसरा एक्का होता axar patel. त्याने शेवटच्या ओव्हर्समध्ये गॅप शोधून अवघड असतानाही डबल पळून काढल्या, जडेजाचा स्पीड मॅच करत. मग बॉलिंगला आला आणि 3 ओव्हर्सची सुरुवात विकेटनं केली. तो बॉल फिरवतोय की जोरात टाकतोय हे कळेपर्यंत इंग्लंडनं लाईन लावली होती. तिसरा एक्का अर्थातच कुलदीप, कारण त्याची बॉलिंग सुंदर होती, ज्याचं उत्तर इंग्लंडच्या कुठल्याच बॅटरकडे नव्हतं. टप्पा, अँगल आणि व्हेरिएशन, कुलदीपनं डाव परफेक्ट बसवला. या 3 एक्क्यांमुळं इंग्लंडला पॅक व्हावं लागलं. टीम इंडिया फायनलला गेली. अर्थात सगळी टीमच भारी खेळली असली, क्रेडिट प्रत्येकाला मिळत असलं तरी थोडंसं जास्त श्रेय द्यायला हवं कॅप्टन रोहित शर्माला. कोहली गेल्यावर रोहित निवांत राहिला, पण बॅकफूटवर गेला नाही, अग्रेसिव्ह खेळला आणि त्याच जोरावर 50 मारली. पावसाच्या ब्रेक नंतर त्यानं सॅम करनला मारलेला 6 म्हणजे शेवट विषय. त्यानं सूर्यासोबत केलेली पार्टनरशिप हे भारत मॅचमध्ये टिकण्याचं कारण होतं. बॉलिंगच्या वेळी रोहित पॅनिक झाला नाही, त्यानं अक्षरला योग्य वेळी आणलं. कुलदीपनं टाकलेलं प्रेशर बघून जडेजाला गरजेचा असलेला कॉन्फिडन्स मिळवून देणाऱ्या ओव्हर दिल्या आणि अजिबात घाई न करता अगदी योग्य वेळी बुमराला जबाबदारी दिली आणि बुमरानं मॅच संपवली. मॅच नंतर बोलताना कोहलीच्या फॉर्मबद्दल हसून बोलला, कोहलीलाही कॉन्फिडन्स दिला, पण सगळ्यात मोठा गेम केला बटलरचा. टॉस हरून बॅटिंग करावी लागली तेव्हा रोहितचं स्टेटमेंट होतं, टॉस जिंकलो असतो तर बॅटिंग केली असती. पाऊस पडून गेला असला तरी रोहितनं आपल्या बॅटर्सवर विश्वास दाखवला. मध्ये पाऊस पडून गेला तर पिच आणखी स्पिन फ्रेंडली होणार हा अंदाज दाखवला. दोन्ही गोष्टी जमून आल्या.
आपला टॉस नंतरचा डिसिजन चुकला याचं प्रेशर आधी बटलरवर दिसलं, मग त्याच्या टीमवर. हे प्रेशर संपलं तोवर बादशाह ठरलेला रोहित शर्मा हेड कोच राहुल द्रविडला मिठी मारत होता. टीम इंडिया सलग तिसऱ्या ICC टुर्नामेंटमध्ये फायनलला पोहोचल्याबद्दल. इंग्लंड विरुद्धच्या या मॅचबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.